राज्यात सगळीकडेच निवडणुकांचं बिगुल वाजल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतोय. या क्षणाची सर्वात मोठी बातमी आपण पाहतोय. अकलूज नगरपरिषद निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराचा अर्ज छाननीनंतर मंजूर झालेला आहे. त्यामुळे अकलूजच्या राजकारणात मोठी खळबळ माजलेली आहे. मी सध्या अकलूज नगरपरिषद निवडणूक कार्यालयाबाहेर उभी आहे. थोड्याच वेळापूर्वी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या ज्या उमेदवार आहेत त्यांचा जो अर्ज आहे तो वैध ठरवत तो मंजूर केल्याची घोषणा केलेली आहे. भाजपच्या उमेदवार पूजा कोथमिरे यांच्या अर्जावर काही तांत्रिक आक्षेप घेतले गेले होते, परंतु निवडणूक आयोगानं सर्व कायदेशीर बाजू तपासल्यानंतर अर्ज पूर्णपणे वैध असल्याचं स्पष्ट केलंय. अर्ज मंजूर झाल्यामुळे आता भाजपच्या उमेदवाराचा थेट सामना इतर प्रमुख पक्षांच्या उमेदवारांसोबत होणार आहे. अकलूज नगरपरिषद निवडणुकीतील उमेदवारांच्या यादीवर शिक्कामोर्तब झाल्यानंतर आता खरी रणधुमाळी सुरू झालेली आहे. अधिकच्या अपडेटसाठी पाहत रहा HPN Marathi news.